Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
गणेशोत्सवाच्या अकरा दिवसातून धर्मरक्षणाची प्रेरणा मिळावी. हरिभक्तपरायण शिरीष मोरे महाराज. विचार भारती आणि बन्सी महाराज मिठाईवाले आयोजित उत्कृष्ट देखावा स्पर्धेचे उत्साहात पारितोषिक वितरण. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या विचार भारती आणि बन्सी महाराज मिठाईवाले यांच्या संयुक्त विद्यमाने नुकत्याच झालेल्या गणेशोत्सवात घेण्यात आलेल्या उत्कृष्ट गणपती आरास स्पर्धेचे पारितोषिक वितरण आणि शहरातील सर्व ढोल पथकांचा सन्मान जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे चौदावे वंशज हरिभक्तपरायण शिरीष मोरे महाराज यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे पोलीस उपाधीक्षक अमोल भारती, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे महाराष्ट्र, गुजरात आणि गोवा राज्याचे संपर्क प्रमुख कैलास सोनटक्के उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी क्रेडाई संस्थेचे अध्यक्ष अमित मुत्था होते. यावेळी व्यासपीठावर विचार भारतीचे राजेश जव्वर आणि बन्सी महाराजचे राजकुमार जोशी उपस्थित होते. याप्रसंगी अमित मुत्था आणि कैलाश सोनटक्के यांनी मनोगतातून उपक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजेश जव्वर यांनी केले. आभार सुनील नागोरी यांनी मानले. विचार भारतीचे सचिव सुधीर लांडगे यांनी सूत्रसंचालन केले. कमलेश भंडारी यांनी परिचय करून दिला. यावेळी अनिल मोहिते, महेंद्र जाखेटे, डॉक्टर विक्रम दिडवानिया, विशारद पेटकर, रवींद्र मुळे, अशोक जोशी, गोविंद जोशी, मनोज जोशी, श्रीगोपाल जाखोटिया, ऐश्वर्या सागडे, अशोक गायकवाड, रवींद्र बारसकर, डॉक्टर निळकंठ ठाकरे, बाबासाहेब वाकळे आदींसह मोठ्या संख्येने विविध मंडळांचे पदाधिकारी आणि ढोल पथकातील वादक उपस्थित होते. स्पर्धेचा निकाल पुढीलप्रमाणे. उत्कृष्ट देखावा स्पर्धा प्रथम शिवव्रत प्रतिष्ठान पावनखिंड लढाई, द्वितीय बंगाल चौकी मित्र मंडळ व्यथा माणसाची सजीव देखावा, तृतीय राजमुद्रा प्रतिष्ठान केडगाव एक्केचाळीस फूट शिवप्रतिमा, उत्तेजनार्थ सम्राट तरुण मंडळ भिंगार देखावा हिरकणी, गुलमोहर सावली सांस्कृतिक मंडळ देखावा वटवृक्ष स्वामी समर्थ महाराज, तसेच घरगुती सामाजिक देखाव्यासाठी सोमनाथ खाडे यांना प्रमाणपत्र देण्यात आले. तर महावीर प्रतिष्ठान माणिक चौक, श्री छत्रपती शंभूराजे युवा प्रतिष्ठान सावेडी, श्री जगदंबा युवा प्रतिष्ठान सावेडी, श्री साईबाबा बहुउद्देशीय प्रतिष्ठान, शिवगर्जना प्रतिष्ठान माणिक चौक, छत्रपती शिवराय तरुण मंडळ परशुराम खुंट, जय हिंद तरुण मंडळ माळीवाडा आणि रणजित तरुण मंडळ मंगलगेट आदी मंडळांना सन्मानपत्र देण्यात आले.
सेवेचं महात्म्य इतकं आहे की ती भगवंताला सुद्धा जिंकण्याचं सामर्थ्य ठेवते. मग आज आमच्या परिप्रेक्ष्यात विचार करताना आम्ही सेवा कुणाची करायची?
आज आपल्या एकंदर भारतवर्षाची परिस्थिती पाहताना आमच्या धर्माचं रक्षण करण्यासाठी आम्ही उभे राहू शकतो का? आमची संस्कृती, आमची परंपरा या सगळ्यावरती जोरदार आघात होत असताना आम्ही नतद्रष्ट म्हणून, शंड म्हणून शांत उभं राहणं हा आपल्या पराक्रमी पूर्वजांचा अपमान आहे. इसवी सन सातशे अकराच्या मोहम्मद बिन कासिमच्या आक्रमणापासून ते आज तागायत दोन हजार चोवीस पर्यंत आमच्या धर्म संस्कृती परंपरेवरती, राष्ट्रावरती होणारे आघात थांबलेत का? मुळीच नाही थांबले. आमच्यावरती होणारी आक्रमणं थांबलीत का? मुळीच नाही थांबले. आमच्यावरती होणारे अत्याचार थांबलेत का? मुळीच नाही थांबले. तेव्हापासून आजपर्यंत आमच्यावरती अत्याचार होत होते, होत आहेत आणि कदाचित पुढे सुद्धा होतील. पण या सगळ्याच्या विरुद्ध समाज म्हणून आमच्या समाजामध्ये जागृती यावी यासाठी आमची उज्ज्वल ऐतिहासिक परंपरा आहे जी धर्मरक्षणाची आहे, संस्कृती रक्षणाची आहे, त्या परंपरेचे पाईक आम्ही होऊ शकतो का? आपण सर्वजण गणेश मंडळाचे सभासद आहात, गणेश भक्त आहात, सदस्य आहात. आपण मुळातच एका वैभवशाली परंपरा जपणाऱ्या एका संस्थेचे प्रतिनिधी आहात. पण यासोबतच आमची परंपरा अगदी अकराव्या बाराव्या शतकापासून सुरू होते तर अगदी अठराव्या एकोणीसाव्या शतकापर्यंत येऊन थांबते. आमच्या राष्ट्राचं, धर्माचं, संस्कृतीचं, परंपरेचं रक्षण करण्यासाठी कित्येक वीर हुतात्म्यांनी आपल्या प्राणांचा हुतात्म्य दिलं, संत महंतांनी आपल्या आयुष्याची राख रांगोळी केली. कशासाठी? तर आपली धर्म संस्कृती परंपरा जिवंत आणि पुढच्या पिढीपर्यंत प्रवाहित ठेवण्यासाठी. आपण कायम संत परंपरा टाळकुटा म्हणतो की काय केलंय संत परंपरेने, पण जेव्हा जेव्हा महाराष्ट्राच्या संत परंपरेकडे आपण पाहू, मी कायम सांगतो, अगदी माऊली ज्ञानोबारायांपासून तर जगद्गुरु तुकोबारायांपर्यंत अखंड भारतवर्षामध्ये धर्मरक्षण करण्यासाठी या संत परंपरेने खूप मोठं योगदान दिलं. विचार करा, ज्ञानोबाराय नामदेवरायांना भेटतात आणि नामदेवरायांना सांगतात की तुला अखंड भारतवर्षामध्ये धर्माचा प्रचार करण्यासाठी वारकरी संप्रदायाचा भगवा ध्वज फडकवण्यासाठी जायचंय. ते नामदेवरायांना म्हटले असते, नामदेवा आसामला जा, नामदेवा केरळमध्ये जा, नामदेवा मध्य प्रदेशमध्ये जा, छत्तीसगडमध्ये जा, दिल्लीला जा. नामदेवरायांना कुठं पाठवले? नामदेवरायांना धर्माचा प्रचार करण्यासाठी ज्ञानोबारायांनी राजस्थान, पंजाब आणि गुजरातला पाठवले. नामदेवरायांचा तीर्थाटनाचा आणि धर्माच्या प्रसाराचा आयुष्यातला सर्वाधिक काळ एकूण चौदा वर्ष हा तीन राज्यांमध्ये. का तीन राज्यांमध्ये?
ज्या ठिकाणावरून इस्लामिक आक्रमण जोरात ताकदीनं होत होती त्या ठिकाणी नामदेवरायांनी अगदी शिष्य संप्रदायाच्या स्थापनेच्या अगोदरपासून वारकरी संप्रदायाची धर्माची ध्वजा फडकवली. किती वर्ष? चौदा वर्ष. गुजरातच्या सीमेपासून पंजाबच्या सीमेपर्यंत ज्या ठिकाणावरून भारतावरती आक्रमण होते, ज्या ठिकाणावरून भारत माताची लचके तोडण्यासाठी आक्रमक येतात ते, त्या ठिकाणी नामदेवराय धर्माच्या प्रचारासाठी गेले. नामदेवरायांपासून ते नाथ महाराजांपर्यंत संत एकनाथ महाराज देवगिरीच्या किल्ल्यामध्ये त्यांचे गुरु नसताना देवगिरीचा किल्ला खिलजींच्या ताब्यामध्ये होता, तो परत ताब्यामध्ये मिळवला आणि त्या किल्ल्याचं रक्षण करण्यासाठी ज्या नाथ महाराजांना आम्ही शांतिब्रह्म म्हणतो, ज्यांच्या हातामध्ये आम्ही टाळ चिपट्या देतोय, ज्यांच्या हातामध्ये आम्ही तुळशीची माळ देतोय, तेच नाथ महाराज आपल्या गुरूंचा आदेश म्हणून तो देवगिरीचा किल्ला झुंजवण्यासाठी दोन्ही हातांमध्ये ढाल तलवारी घेऊन युद्धभूमीवरती उभे आणि शत्रूंचा पाडाव करून शत्रूंची मुंडकी छाटतात. तिथपासून जगद्गुरु तुकोबारायांपर्यंत या सगळ्या संत परंपरेचा विचार करताना निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई चारही भावंडांनी एकदा भारत भ्रमण केले. नामदेवरायांनी भारत भ्रमण केले, नाथ महाराजांनी भारत भ्रमण केले, समर्थ रामदास स्वामींनी भारत भ्रमण केले. एकच संत परंपरेतील संत असा आहे ज्यांनी बारा मावळाचा परिसर सोडलाच नाही, ते जगद्गुरु तुकोबाराय. का बरं भारत भ्रमण केलं नाही? तर आमचा धर्मरक्षण करायचं असेल तर धर्मरक्षण करण्यासाठी इथं लढाऊ फौज तयार व्हायला पाहिजे, लढाऊ वृत्तीचे नेते कार्यकर्ते व्हायला पाहिजे. जर ते करायचे असतील, सरदार करायचे असतील तर त्यासाठी काय करावं लागेल? तर मला गाडून घ्यावं लागेल. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी पूर्ण महाराष्ट्रभर फिरून त्या बारा मावळाच्या परिसरामध्ये फिरून छत्रपती शिवरायांसाठी पाईकाच्या अभंगावरती कीर्तन प्रवचन केली आणि छत्रपती शिवरायांसाठी मावळे गोळा केले आणि त्यातून शिवरायांसारखा राजा घडला. या ज्ञानोबारायांपासून तुकोबारायांपर्यंत, समर्थ रामदास स्वामींपर्यंत या संत परंपरेने जो धर्म टिकवला त्याच्यावर छत्रपती शिवरायांनी धर्मरक्षणासाठी हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली.
विचार भारतीच्या माध्यमातून हे दुसरं वर्ष आहे, गणपती आरास मंडळांचा सत्कार व सन्मान केला जातो. काय नेमका उद्देश आहे?
याच्या मागचा उद्देश आहे की जी भारतीय संस्कार, संस्कृती आणि परंपरा ही ही टिकावी, पुढच्या पिढीमध्ये एक चांगला संदेश जावा आपल्या संस्काराचा आणि संस्कृतीचा, म्हणून राष्ट्रहित परी राष्ट्रहितासाठी, देशहितासाठी ज्या ज्या काही संकल्पना राबवता येतील. आजकाल जर तुम्ही पाहिलं तर टी व्ही, पेपर सगळ्या निगेटिव्ह बातम्या चालल्या आहेत. तर ही जी युवा आहे हे सगळं ऑब्झर्व करत असतात. तर या युवा पिढीने कुठे चांगल्या मार्गाला लागावं म्हणून चांगल्या आरस करण्यासाठी आपण जे नगरमधले मंडळ आहेत त्यांना आपण प्रोत्साहन देतो, प्रवृत्त करतो की तुम्ही राष्ट्रहितपर देशहितपर आरस करा आणि त्या दृष्टिकोनातून आपण हे प्रोग्राम ऑर्गनाईज करतो आणि जे जे लोक ते आरस करतात त्यांना त्यांना आपण प्रोत्साहनपर सन्मान या ठिकाणी सन्मानित करतो.
साधारण किती मंडळ या कार्यक्रमाला सहभाग नोंदवतात?
या कार्यक्रमामध्ये तसे आपण एटी प्लस ऐंशीपेक्षा जास्त मंडळांपर्यंत आपण अप्रोच झालेलो आहोत आणि त्यापैकी ज्यांनी आरस खूप मोठमोठ्याने विविध आणि चांगल्या असतात, पण ज्या राष्ट्रहिताला गृहीत धरून असतात, ज्या देशासाठी युवा पिढीसाठी एक चांगला संदेश घेऊन जाणारे आरस असतात, त्या आरसांना आपण इन्क्लूड करतो आपल्यामध्ये. तुकाराम महाराज यांचे चौदावे वंशज हरिभक्त परायण श्री शिरीषजी महाराज मोरे यांनी आज आपल्याला महाराष्ट्रातील हबप जी परंपरा आहे, जी सांस्कृतिक परंपरा आहे, धर्म परंपरा आहे, राष्ट्ररक्षण आहे, याविषयी सर्वांना आम्हाला सर्वांना खूप खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. सर्वांना प्रोत्साहित आणि एनर्जेटिक केलं. एक आपला धर्म काय असतो, परंपरा काय, संस्कार काय, संस्कृती काय आणि ती कशी टिकवली गेली पाहिजे या पद्धतीने आम्हाला सर्वांना प्रबोधन केलं.
साहेब, या प्रोग्रामच्या पूर्वी ज्यावेळेस गणेशोत्सवाच्या सुरुवातीलाच इथं आता बरेचसे जण उपस्थित आहेत, ढोल पथकं, आठ ढोल पथकं होती आपल्या इथं टोटल. त्या आठ ढोल पथकांना आमचे एक नलवानी साहेब म्हणून मित्र होते, त्यांच्या संकल्पनेतनं आम्ही भेट दिली होती आणि तो ढोल पथकांचा सीडी सीडी जे म्हणलं जातं नगरमध्ये, त्या सीडीच्या ऐवजी ढोल पथकांचा वापर जास्त प्रमाणात व्हावा आणि आपल्या संस्कृतीचा प्रचार प्रसार व्हावा या दृष्टिकोनातनं त्यांना थोडंसं प्रोत्साहन देण्यासाठी आणि बाबा आपण चांगलं काम करतोय तर कोणीतरी आपल्याला रिकग्नाइज करतंय, लक्ष देतंय हे दाखवण्यासाठी म्हणून आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो. आणि आज बऱ्याच वेळेस मला वाटते दहा अकरा दिवसांमध्ये त्या त्या ढोल पथकांना बऱ्याच मंडळांकडून मागणी होती की तुम्ही आमच्या इकडं परफॉर्मन्ससाठी या, आरतीसाठी या, तर त्यांना त्यावेळेस आनंद झाला असेल. तर ती एक चांगली संकल्पना आहे. आणि दुसरं मुळे साहेब जसं बोलले होते माझ्याशी फोनवर की ज्यांनी चांगल्या प्रकारची आरास केलेली आहे त्या मंडळांचं कौतुक, असा हा दुहेरी जो कार्यक्रम इथे घेण्यात आलेला आहे विचार भारती यांच्यातर्फे, तर अत्यंत चांगला प्रोग्राम आहे. आपण सर्व आणि मी स्वतः सुद्धा मोरे महाराजांना ऐकायसाठी थांबलेलो आहे, त्यामुळे आपल्या सर्वांचा जास्त वेळ घेत नाही, परंतु संकल्पना चांगली आहे. आणि पुनश्च एकदा सांगतो, विशेषतः गणपती मंडळ आणि ढोल पथकं दोघांनाही, की नेहमी जगात चांगल्याच गोष्टी लक्षात ठेवल्या जातात, कोणाच्या सीडीचा आवाज जास्त होता हे कोणी लक्षात ठेवत नसते. त्यामुळे ज्या ज्यावेळेस चांगलं करत असतो त्यावेळेस चांगलं करणाऱ्याला असं नक्की वाटतंय की यानं काय फरक पडणार आहे, पण तसं नसतंय. बरोबर पुढच्या वर्षी किंवा काही दिवसांनंतर त्याचीच आठवण केली जाते की यार ते फार चांगलं काम झालं होतं. जसं आता प्रोग्राम बरेच होतील, परंतु चांगल्या आरासला दिलं जाणारं बक्षीस आणि ढोल पथकांचं केलं जाणारं कौतुक याच्या संदर्भानं जर मागच्या सतरा तारखेनंतर इथून पुढे आता हा एक कार्यक्रम सोडून जोपर्यंत पुढचा कुठला कार्यक्रम होणार नाही तोपर्यंत सगळ्यांच्या आठवणीत एकच प्रोग्राम राहणार की यांनी यांनी आपलं कौतुक केलं होतं.
तर तो विषय आहे, चांगल्याला कधीच मरण नसते आणि चांगल्याची आठवण नेहमी ठेवली जाते. त्यामुळे चांगलं काम करण्याचा प्रयत्न करा. आपला तारुण्यातला हा बराचसा वेळ विचित्र वाईट गोष्टींमध्ये घालवण्यापेक्षा चांगल्या गोष्टींमध्ये आणि आपल्या संस्कृती संवर्धनामध्ये घालण्याचा प्रयत्न करा. एवढे बोलतो आणि.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.